तुमचं नाव?
अ, मी डॉक्टर सुलभा जंजिरे पवार.
काय करता आपण?
अ, मी स्त्री आरोग्य तज्ज्ञ आहे. माझं एम बी बी एस मी अ, Sassoon B J medical college Pune इथनं केलेलं आहे. त्याच्यानंतर गायनॅकॉलॉजीचं पोस्ट ग्रॅज्युएशन मी औरंगाबाद इथनं केलेलं आहे, कमला नेहरू हॉस्पिटल.
बीजे मेडिकलला म्हणजे तुम्हाला भरपूर मार्क्स मिळाले असतील. <chuckles>
त्यावेळेला माझा स्टेट रँक एकशे एकोणतीस होता.
अरे वाह! छान. पण हे इतकं सगळं अभ्यासाचं किंवा हे सगळं असं का करावंसं वाटलं आणि विशेषतः मेडिकलला का जावंसं वाटलं?
अ, माझे अ, आजोबा अ, स्वर्गीय राघोबा तुकाराम जंजिरे हे अ, पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा भुईकोट किल्ल्यामध्ये होते तेव्हा त्यांच्या सेवेकरता त्यांच्यासोबत होते. अ, घरची परिस्थिती अतिशय बेताची होती. म्हणजे माझे वडील हे सगळे मिळून आठ भावंड, पाच भाऊ आणि तीन बहिणी, आणि माझे वडील तिसऱ्या क्रमांकाचे.
अच्छा.
पहिले दोन काका तर माझे सालाणी जात होते, म्हणजे माहीत माहीत नाही किती जणांना हा शब्द माहिती आहे.
अच्छा. हां. हो, हो.
आणि माझे वडील फक्त एकटे शाळेत गेले पहिले. आणि माझ्या आजोबांना ट्युबरक्युलोसिस, म्हणजे अगदी साधा आजार आजकाल की ज्या जे फक्त गोळ्यांवर बरं होतो, त्याने माझ्या आजोबांचं निधन झालं. माझे वडील फक्त चौथीत होते, घरून कुठलाही आधार नव्हता. तर त्यांचं म्हणणं असं होतं की काहीही झालं तरी वडील जायला नव्हते पाहिजे.
हं.
त्याच्यातनं ते रयत शिक्षण संस्थेमधनं कमवा आणि शिका या योजनेमधनं ते पुढे आधी शिक्षक झाल्यानंतर M P S C through त्यांचं शिक्षणाधिकारी म्हणून सिलेक्शन झालं आणि त्यातच त्यांनी रिटायरमेंट रिटायरमेंट झाली गेल्या तीन वर्षापूर्वी त्यांची. त्यांचं असं म्हणणं होतं की मी काय करू शकलो, तर घरची परिस्थिती खूप बेताची असताना पहिले मी घर वरती आणलं आणि जमेल तशी मी माझ्या गावाला वरती आणलं.
हं.
पण आम्ही तिघी बहिणी, म्हणजे हे खूप विशेष आहे आजकालच्या जगामध्ये की तीन मुलींवर
त्या काळी थांबणं.
त्या काळी थांबणं.
हां.
याचं पण अजून एक किस्सा आहे, तो थोड्या वेळाने मी सांगते तुम्हाला. त्यांचं म्हणणं होतं की कोणीही व्यक्ती हा पैशाअभावी जाता कामा नये, कारण तो कोणाचा तरी भाऊ आहे, कोणाचे तरी वडील आहेत, कोणाची तरी आई आहे.
अच्छा.
तर माझ्या मुली समाजाला काय देऊ शकतात? त्यांनी आम्हाला डॉक्टर व्हा असं सांगितलं, सुचवलं आणि आम्ही तिघींनीही ते मान्य केलं.
हां. अच्छा, म्हणजे ते आजोबा जाण्याचं जे अ, हे होतं, ते बीज तुमच्यामध्ये राहिलं डॉक्टर करण्यामागे.
ते त्यांच्या मनामध्ये ती सल होती की पैशाअभावी कोणी गेलं नाही पाहिजे.
गेलं नाही पाहिजे.
अजूनही जेव्हा ते स्वतः आता एक पासष्टचे आहेत, अजूनही वाटतं काही नसतं तरी चाललं असतं की वडील जिवंत पाहिजे होते.
वडील जिवंत.
म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही काहीही करा, कशी प्रॅक्टिस करा, तुम्ही प्रायव्हेट, आम्ही दोघी मोठ्या बहिणी ह्या त्या प्रायव्हेट प्रॅक्टिस करतो, माझी लहान बहीण गव्हर्नमेंटमध्ये आहे.
अच्छा.
त्यांचं आम्हाला नेहमी एकच सांगणं असतं, तुम्ही काय कमवता याच्यापेक्षा आहे ना आलेला एखादा गरीब रुग्ण फक्त पैसे नाहीत म्हणून कधी मागे पाठवू नका, आणि पाठवलं ना तर मी आठवलं पाहिजे तुम्हाला.
पण आत्ताच्या जीवनशैलीमध्ये किंवा डॉक्टरी पेशाला जे खर्च आहेत, त्यात तुम्ही हे फॉलो करू शकता आहेत का?
डेफिनेटली करू शकते मॅडम, कारण असे क्वचित क्वचित प्रसंग येतात आणि ते फक्त माझे स्किल्स आहेत ना मॅडम, ते जर का मी वापरू शकले आणि एखाद्या रुग्णाला त्याची मदत झाली तर मी नक्कीच स्वतःला भाग्यवान समजेन.
बरोबर. किती छान! म्हणजे अ, वडिलांची शिकवण आचरणात आणताय. आम्हाला असं कळलंय, की कोविड काळातही तुम्ही अ, सगळं बाजूला ठेवून म्हणजे अ, टच करायचं नाही वगैरे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्ही रुग्णांची खूप सेवा केली. त्याबद्दल सांगा थोडंसं?
कोविड पॅन्डेमिक तर हा आपल्या सगळ्यांसाठीच खूपच भयानक काळ होता.
हां.
म्हणजे अजूनही ती परिस्थिती आठवलं तरी अंगावर शहारे येतात, कारण जीवन आणि मृत्यू याचं काही राहिलेलंच नव्हतं आणि नातेवाईक काहीच नाही, म्हणजे नातेवाईक आहेत कोण काय याचा काही संबंध नव्हता.
अंगावर शहारा येतो. हो.
अशा परिस्थितीमध्ये आम्ही जेव्हा फर्स्ट वेव्ह आली त्यावेळेस आम्हालाही काही गाईडलाईन्स नव्हते. जसे जसे गाईडलाईन्स यायला लागले तेव्हा आम्ही ठरवलं की आम्ही दोन फ्लॅट्स घेतले, कारण माझ्या घरात माझी छोटी मुलगी होती, ही चार वर्षाची होती, आणि सासू सासरे दोघांनाही डायबिटीज आणि बीपीचा त्रास आहे.
हो. अच्छा.
मग आम्ही दोन फ्लॅट्स घेतले, दोघं सेपरेट आम्ही सेपरेट. म्हणजे आम्ही हॉस्पिटलमधनं जेव्हा रुग्णांची सेवा करून यायचो तेव्हा आंघोळ करूनच आम्ही सेपरेटच राहायचो. म्हणजे जेव्हा पहिले तीन महिने तर जेव्हा फर्स्ट वेव्ह चालू होती तेव्हा तर मी माझ्या मुलीला दुरून पाहायचे फक्त खिडकीतनं.
हं, हं. किती मोठा
म्हणजे खूप कठीण काळ होता तो. आणि अशी परिस्थिती की जेव्हा आपण समाजासाठी खूप करतोय खूप करतोय, म्हणजे अगदी जेव्हा रुग्णाचे नातेवाईक रुग्णाला भेटत नव्हते तेव्हा आम्ही त्यांना धीर देऊन त्यांना घास भरवणं इथपासनं केलं. पण जेव्हा आम्ही घरी यायचो ना ताई, तेव्हा बरेच लोक दारं लावून घ्यायचे. <laughs> आता हसायला येतं त्या गोष्टी, आता त्या गोष्टीचा हसायला येते, पण त्यावेळी खूप वाईट वाटायचं, खूप वाईट.
<chuckles> पण तो तुमचा तो प्रवास खूपच हो, वाईट वाटायचं कारण लोकांच्या मनात भीती होती आणि काहीच माहीत नव्हतं. पण खरंच हे खूप प्रेरणादायी आहे, की स्वतःच्या जीवाची काळजी न करता तुम्ही ते केलं आहे. अ, थोडंसं डॉक्टरी पेशाकडे येऊया.
नक्कीच.
अ, पी सी ओ एस आणि पी सी ओ डी हे शब्द खूप ऐकले जातात.
हो.
तर थोडंसं त्याबद्दल काय सांगाल?
पीसीओएस किंवा पीसीओडी म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोम किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज हे आजकाल तुम्हाला खूप ऐकायला मिळेल.
खूप ऐकायला येतंय ते.
आधी नव्हतं हे, गेल्या दहा वर्षापूर्वी नव्हतं.
नाही.
पण काय झालं माहितीये का, आपली बदलती जीवनशैली आणि सगळ्यात महत्वाचं जर कोविड पॅन्डेमिक आलं ना त्याच्यामध्ये बैठी जीवनशैली वाढली, खाण्याचे वेगवेगळे चोचले वाढले.
हां. हो.
आधी नव्हते, आधी भाजी भाकरी वरण भात हे आपलं जेवण होतं, पण पिझ्झा बर्गर केक्स हे आत्ता घरात सुद्धा इंट्रोड्यूस व्हायला लागले.
हो.
आपल्या लहानपणी आठवण, आपण कधी जायचो
अ, व्हायला लागलंय. कधी कधीतरी वर्षातून एखाद दिवस बस, बस.
म्हणजे बर्थडेला बर्थडेला केक आला तरी नशीब, तो पण प्रत्येक बर्थडेला भेटेल का नाही माहित नव्हतं.
तरच, तरच. नाही, नाही, नाही. माहीत नव्हतं.
आणि हे सगळं आपण पाश्चिमात्य संस्कृतीचं जे अनुकरण करतोय त्याच्यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स वाढतोय आणि मुलींमध्ये खेळांचा अभाव, या सगळ्या गोष्टींमुळे पीसीओएस हे वाढतंय.
हां.
बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की सोनोग्राफीमध्ये जर सिस्ट आले तर पीसीओएस आहे, तर असं नाहीये. तीन क्रायटेरिया आहेत त्याचे मेडिकली. जर तुमची पाळी अनियमित आहे, जर तुम्हाला हायपर अँड्रोजेनिझमचे लक्षण आहेत, म्हणजे केस गळणे, चेहऱ्यावर पिंपल येणे किंवा चेहऱ्यावर अनावश्यक ठिकाणी केस येणे आणि सोनोग्राफीमध्ये सिस्ट आहे, या तिन्हीपैकी दोन जरी लक्षणं दिसली तर पीसीओएस आपण असं म्हणतो.
हं. अच्छा.
हे बरं करणं हे सर्वस्वी त्या व्यक्तीच्या हातात आहे. ते कसं की हा एकतर आजार नाही, हा एक आजारांचा समूह आहे किंवा लाईफस्टाईल डिसीज आहे.
हं.
याकरता जर का तुम्ही फक्त वेळेवर जेवणं, झोपणं, जंक फूड पूर्णपणे टाळणं आणि रोजचे कमीत कमी दहा सूर्यनमस्कार किंवा त्यासारखी एखादी जर एक्सरसाइज केली ना, तर हे आजारवरती डोकं काढणार नाहीत.
पण आता बघा खूप जणांचं की अ, त्यांची ड्युटी अवर्सच उशिरा संपतात. मग त्यांना नॅचरली उशिरा झोपावं लागतं. मग अशा मुलींनी काय करायचं?
अशा मुलींनी त्या दुपारी करू शकतात, फक्त दोन ते तीन तास उपाशी पाहिजे.
अच्छा, ओके. त्या
कसं आहे माहिती का, शरीर आपलं आहे, जर का ते सांभाळायचं असेल तर वेळ हा आपल्यालाच काढावा लागेल.
हं. बरोबर, बरोबर. तर ती काळजी घेतली पाहिजे. नवीन मुलींच्याच अनुषंगाने मी एक विचारते की गर्भधारणा झाल्यानंतर तर डॉक्टर वगैरे सगळेच जातात. पण त्याआधी काय काळजी घेतली पाहिजे?
खूप चांगला प्रश्न विचारला. माझ्या सगळ्या एक एकवीसशे नंतरच्या मुलींना असं सांगणं आहे की जर एखादी स्त्री ही आरोग्यदायी असेल तरच ती, म्हणजे ती मनीना मनाने आणि शरीराने जर सुदृढ असेल तरच सुदृढ बालक किंवा पुढची पिढी ही जन्माला येऊ शकते.
हं.
म्हणजे आपल्याकडे निसर्गाने खूप मोठा असा जॉब दिलेला आहे.
बरं.
मग त्यावेळेला आपण आपला आहार कसा असावा, दिनचर्या कशी असावी हे ठरवून घेतलं पाहिजे. तर आधी जसं सांगितलं तसं जंक फूड टाळणे, घरातलं तुम्ही जेवढं जास्तीत जास्त खाऊ शकता फळं, पालेभाज्या याचा आहारात समावेश करणे. तसेच काही बेसिक टेस्ट असतात, जसे की थायरॉइड आहे का किंवा आणखीन तुमचा ब्लड ग्रुप कोणता आहे, नवऱ्याचा ब्लड ग्रुप कोणता आहे, या बेसिक तपासण्या करून. अजून एक महत्त्वाचा घटक असतो म्हणजे फोलिक ऍसिड. हे एक विटॅमिन आहे जे आहारातनं कमी प्रमाणात मिळतं आपल्याला, पण गर्भधारणेपूर्वी तीन महिने कमीत कमी याची गोळी दररोज घ्यावी, कारण बाळामध्ये येणारे व्यंग हे नाईन्टी नाईन पर्सेंट आपण टाळू शकतो.
हो. बरोबर. बरं, बरं. आणि अ, गर्भधारणेचं झालं. अ, रजोनिवृत्तीला येतो आपण. तर त्या काळात स्त्रियांनी काय केलं पाहिजे किंवा काय काळजी घेतली पाहिजे?
मेनोपॉज म्हणजे मेन ओपॉज म्हणजे आता पुरुष तुम्ही थांबा, तिला रेस्ट हवी आहे असं त्याला मी म्हणतो.
नाही. ओके.
म्हणजे आमची शिक्षिका अशी आम्हाला म्हणजे मेन ओपॉज हे शब्द तुम्ही असे ठरवून घ्या म्हणजे तुम्हाला लक्षात राहील.
बरं, बरं. ओके. हां.
एखादी शरीर संस्था ही शरीरात गेल्या कित्येक वर्षांपासून म्हणजे साधारणतः बारा तेराव्या वर्षी आपल्याला पिरियड्स येतात आणि पंचेचाळीस ते पंचावन्न वर्षामध्ये जातात. म्हणजे एखादी संस्था जी तीस ते पस्तीस वर्ष अगदी सुरळीतपणे चालू होते, ती जेव्हा बंद पडायला जाते तेव्हा शरीर त्याला काही रिॲक्शन दाखवतं.
हं.
जसे की हार्मोनल चेंजेसमुळे पाळी अनियमित होणे, कधी कधी खूप जास्त ब्लिडिंग होणे, सहा सहा महिने पिरियड येणं असं होतं. मग पाळी गेली असं कधी म्हणावं, तर सलग वर्षभर जर पाळी आली नाही तर पाळी गेली असं म्हणावं.
हं.
या काळामध्ये काय तपासण्या करून घ्याव्यात, तर चाळीशीमध्ये आपण, मी असं म्हणते की आपलं एखादं बर्थ मंथ आहे, समजा माझं सप्टेंबर बर्थ मंथ आहे, तर त्या महिन्यात मी स्वतःला एक गिफ्ट द्यायला पाहिजे. मग काय द्यायचं, तर मी माझं हेल्थ चेकअप करून घ्यायला पाहिजे.
ओके.
त्याच दिवशी नाही करायचं, <laughs> पण त्या महिन्यामध्ये करावं असं मी सगळ्या पेशंटला सुचवते.
छान आयडिया. <chuckles> हां, करावं. बरोबर.
मग खर्च किती होतो, तर तुम्ही तुमच्या मैत्रिणीचा बर्थडे असला, आपण एखादी साडी गिफ्ट देतो, तर साडी नाही, काहीतरी छोटंसं मोठं गिफ्ट देतो, त्याला जेवढा खर्च येतो ना तेवढाच आहे.
सहज. देतो, देतो. हो. तेवढाच.
मग काय करायचं, तर एक ओटीपोटाची सोनोग्राफी, स्तनांची एक सोनोग्राफी आणि पॅप्समेअर म्हणजे गर्भपिशवीच्या मुखाची तपासणी, हे जर सलग तीन वर्ष तुम्ही केलं तर दर तीन वर्षातनं आपल्याला एकदाच करायचं आहे. म्हणजे काही दिवस आपला बर्थडे दरवर्षी येईल आणि नंतर तीन वर्षातनं एकदाच येणार आहे.
बरं, बरं. तीन वर्षातनं एकदाच येईल. <chuckles> खूप छान.
ते जर केलं तर येणाऱ्या भरपूर आजारातनं किंवा आजार आपण आधी ओळखू शकतो. कमीत कमी पाच ते दहा वर्ष आधी आपल्याला आजाराची लक्षणंही सापडू शकतात.
खूप छान. म्हणजे आपण आपल्या छोट्याशा ह्याच्यामध्ये आपण सगळ्या वयोगटाला कॅप्चर केलंय. पण आता एक जनरल हे की नवरात्र येते आता, तर नवरात्र काळामध्ये स्त्रियांनी काय काळजी घेतली पाहिजे?
नवरात्र काळामध्ये स्त्रियांनी एकतर स्वतः उपवास करतात आणि माझं असं म्हणजे मी म्हणेल की स्त्रीचं कसं आहे माहितीये का, तुम्ही किंवा मी असू दे, घरामध्ये जर नवऱ्याला उपवास ना तर आपण लगेच सगळं सागर संगीत बनवणार, पण सगळ्यांना उपवास नाहीये आणि मला एकट्याला उपवास आहे, मग चला काहीतरी खाऊयात, दूध घेऊयात किंवा दोन वेळेला चहा घेऊयात, तर अजिबात असं करायचं नाही.
हो. सगळं करतो. हं. हां.
आपण जेव्हा सगळ्यांनी मला सांगा, आपण जेव्हा घटस्थापना करतो ना तेव्हा माझ्या घरातली मीच देवी, मीच अन्नपूर्णा हे आधी स्वतःला समजून सांगा तुम्ही.
किती सुंदर विचार.
म्हण कारण आपल्याकडे कशी परिस्थिती की आपण जेव्हा जेवण बनवतो तेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि त्या ताट कुणाला जेवायला देतो, शक्यतो लहान मुलांना किंवा नवऱ्याला.
हं. हो. हो, नवऱ्याला.
उद्या घटस्थापनेपासून मी माझ्या घरातली देवी, मी माझ्या घरातली अन्नपूर्णा, मी माझ्या घरातली जगदंबा, ते ताट स्वतः खाऊन घ्यायचं. बरं, मग हा हा स्वार्थीपणा आहे का?
मस्त, मस्त विचार.
हो, हा स्वार्थीपणा आहे, पण याच्यातलं निस्वार्थी भावना मी तुम्हाला सांगते का, कारण प्रत्येक ही करती स्त्री त्या कुटुंबातील आरोग्याचा कणा आहे. आता आरोग्याचा कणा म्हणलं तुम्हाला वाटेल प्रत्येक कुटुंबाचा कणा हा तर पुरुष असतो.
हो.
आपण आठ दिवसापूर्वी दसऱ्याचा काढला दसरा, आठ दिवस जर आपलीच तब्येत ठीक नसती तर कोणी काढला असता?
हो. कुणीच नाही.
मग आपल्याला जर नीट राहायचं असेल ना, म्हणजे आपण जर नीट राहिलो तर आपली सासू सासरे, नवरा, घर, कुटुंब हे सगळं व्यवस्थित चालेल ना. ह्या निस्वार्थी भावनेने ते खायचं.
किती खूप सुंदर विचार दिलाय हा, की मी जर व्यवस्थित राहिली तर माझं कुटुंब पण व्यवस्थित राहील.
आणि याच्यामध्ये ना फळं आणि सुकामेवा खा, कारण जनरली आपल्या घरातली फळं आणि सुकामेवा आपल्यासाठी नसतो, पण तो आपण खायचा, कारण आपण देवीच्या ताटात ठेवणार ना, मग आपल्या पोटात जाईल तो.
नसतो. पण एक ओव्हरऑल स्त्रियांनी स्वतःची काय काळजी घेतली पाहिजे?
ओव्हरऑल स्त्रियांनी मला असं वाटतं की चोवीस तासातला ना कमीत कमी एक तास म्हणतात बरेच जण एक तास व्यायाम करावा, पण ऍटलीस्ट अर्धा तास स्वतःला द्या, ज्याच्यामध्ये कोणती एक्सरसाइज तुम्ही करू शकता.
अच्छा.
मग वॉकिंग आहे, सूर्यनमस्कार आहे, किंवा जर तुम्हाला आवड असेल जिम, योगा काही तुम्ही करू शकता, पण अर्धा तास स्वतःच्या शरीराला द्यावा. आपण आपली छोटीशी ऍक्टिवा जरी असलो ना तरी तीन किंवा सहा महिन्यांनी सर्व्हिसिंगला नेतो.
हो.
मग शरीराचं काय, त्याला वापरलं गेलं पाहिजे ना, तर ते जास्त कालावधीसाठी चालेल. आणि स्वतःच्या खाण्याकडे लक्ष द्या आणि आपल्या घरातल्या मुलींना, म्हणजे आजकाल जे समाजात चालू आहे, मुलींना स्वतः सक्षम बनवा, तू कुठेच कमी नाहीये, ती तुमच्याकडेच बघून शिकणार आहे.
हं.
तुम्ही जर अबला आहे, तुम्ही नाही मागे येत आहे कोणत्या गोष्टीमध्ये, तर तीही मागे येईल, असं करू नका.
हो.
आणि स्वसंरक्षणाचे धडे मात्र प्रत्येकीला देणं गरजेचं आहे.
चालेल डॉक्टर, या छोट्याशा आपल्या गप्पांमध्ये आपण सगळ्याच विषयांना आपण हात लावलाय आणि तुमचं खूप खूप धन्यवाद. खूप छान माहिती दिली. आपण आलात, आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.